Abhay sir, आत्ता युद्धभूमीवरून आलेली या घडीची सगळ्यात सकारात्मक बातमी म्हणावी लागेल ही की दोन्ही देश एका बाजूला युद्धभूमीवर लढत असताना चर्चेसाठी सुद्धा टेबलवर बसलेले आहेत. तुम्ही याच्याकडे कसं पाहताय? ही किती मोठी गोष्ट आहे?
अतिशय आशादायक पिक्चर आहे हे एकंदर, कारण हा जो लढा चालू होता हा विशेष करून तिथलं सरकार पदच्युत करून नवं सरकार जे रशियाच्या अधीन राहील किंवा रशिया समर्थक राहील असं सरकार स्थापन करण्याचा पुतीनचा प्रयत्न असणार.
हां
तर आता जी चर्चेची फेरी सुरू होणार आहे त्याच्यात युक्रेननी ज्या अटी टाकलेल्या आहेत की पहिल्यांदा तुम्ही सीजफायर करा, मग सैन्य मागे घ्या, मग आम्ही बोलू, तर तसं काही होणार नाही. कारण रशिया हे जीत आहेत, म्हणजे जिंकलेले आहेत, त्यामुळे ते या अटी कधीच मान्य करणार नाहीत.
हां,
युक्रेन हा हरलेला नाही आहे, त्यामुळे तो आपल्या अटींवर ठाम राहील आहे. त्यामुळे काही दिवस तरी किंवा पहिले एक दोन फेऱ्या ही एक स्टेलमेट टाईप ऑफ थिंग राहील असं मला वाटतं.
बरं. पण अशा परिस्थितीमध्ये जर समजा रशियाच्या अटी मान्य केल्या तर त्याचा अर्थ असा होईल की सार्वभौमत्वावर सुद्धा धोका निर्माण होईल युक्रेनच्या, आणि युक्रेन ते स्वीकारेल का?
नाही, सार्वभौमत्वावर धोका रशियाला कधीच द्यायचा नव्हता त्यांना.
हां
रशियाची एकच मागणी होती की युक्रेननी अमेरिकेच्या आणि नाटोच्या जवळ जाऊ नये आणि नाटो आणि अमेरिकेनी युक्रेनमध्ये येऊ नये.
हां
ते जोपर्यंत जे 12 देश त्यांनी 1992 नंतर घेतलेले आहेत आपल्या पंखाखाली नाटो आणि अमेरिकेने, तिथपर्यंत त्यांना आलेलं चालतं आहे.
हां
पण युक्रेनमध्ये त्यांना नको आहे, कारण ते एकदमच उंबरठ्यावर उभे राहतात.
बरोबर. हां
हे आता सध्या पडवीच्या बाहेर झालेले आहेत.
हां हां हां
त्यामुळे बफर स्टेट जर गेलं तर रशियाला त्यांच्याकडनं धोका आहे अमेरिका आणि नाटो राष्ट्रांकडनं, म्हणून ते युक्रेनचा सार्वभौमत्वावर कधी घाला घालणार नाहीत. पण युक्रेनला हे नाटोमध्ये किंवा अमेरिकेच्या पंखाखाली सुद्धा जाऊ देणार नाहीत.
पण आता युक्रेनला जो अनुभव आलेला आहे अमेरिकेचा किंवा नाटो देशांचा, कारण आतापर्यंत त्यांना सातत्यानं रशियाच्या विरोधात खंबीरपणे उभं राहायला या दोन देशांनी मदत केली, पण जेव्हा युद्धाची वेळ आली, जेव्हा मदतीची गरज आली, तेव्हा मात्र त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेणार नाही असं म्हणाले. मग अशा मित्रांसाठी म्हणा किंवा अशा लोकांशी मैत्री करण्यासाठी रशियाशी वैर घेणं हे इथून पुढच्या काळात युक्रेन करू शकेल? युक्रेनच्या दृष्टीनं सुद्धा ही मोठी कसोटीची वेळ असेल.
अगदी बरोबर आहे, कारण एकदा ज्यांनी ठेच खाल्ली तो परत त्या रस्त्यावर 100दा पाहून चाललेला आहे.
हा.
पहिल्यांदा युक्रेनला वाटलं होतं की नाटोमध्ये गेल्यावर आणि अमेरिकेची मदत मिळाल्यावर आपल्याला त्याचा फायदा होईल, पण आता युक्रेनला ही खात्री आहे की अमेरिकेकडनं किंवा त्यांच्या मित्र राष्ट्रांकडनं जर हत्यारं घ्यायची असतील तर पैसे फेकले की हत्यारं मिळतील, पण ते आपल्याला घेणार नाही आणि घेतलं तरी ते आपल्या बाजूने उभे राहणार नाही, मग त्यांच्यामध्ये जाण्यात फायदा काय आहे, हा एक जो मोठा प्रश्न आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्या व्यतिरिक्त जे बेलारूसनी रशियाला दिलेला आहे सूट की तुम्ही आमच्या भूमीवर अण्वस्त्र तैनात करा, आम्हाला काही हरकत नाही आहे, आम्ही आपली तटस्थता सोडतो.
हम्म. हा.
याचा अर्थ असा की टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन वापरायला बेलारूसमधनं युक्रेनमध्ये जाणं किंवा बेलारूसच्या साईडने युक्रेनमध्ये टॅक्टिकल वेपन वापरणं जे अगदी सीमेच्या 10 ते 12 किलोमीटर अंतरापर्यंत जाऊन ते बर्बाद करू शकतात, अशा लोकांना अशा वेळेला ते अण्वस्त्र वापरणं रशियाकरता सोपं आहे.
हा.
युक्रेनपाशीसुद्धा 380 न्यूक्लिअर वेपन्स आहेत. जगामधला तो सगळ्यात तिसरा मोठा अण्वस्त्रधारी देश आहे, पण तो वापरू शकणार नाही, कारण रशियाची जी वाटचाल होते ती तिन्ही साईडने होते आहे, म्हणजे पूर्व, उत्तर आणि पश्चिममधनं, आणि 5 थ्रस्ट लाईन्सवर होते आहे, म्हणजे 5 ॲक्सिसवर होते आहे. तर प्रत्येक ठिकाणी टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन वापरणं हे शक्य नाही त्यांना.
हम्म. हा.
एका ठिकाणी वापरू शकतात, पण त्याचा इतका सॉलिड रिटॅलिएशन होईल आहे की जे पाकिस्तानचं आणि आपलं आहे समीकरण तेच युक्रेन आणि रशियाचं समीकरण आहे.
हम्म.
त्यामुळे युक्रेन दुसऱ्यांदा परत कधी हे करण्याच्या भानगडीत पडणार नाही.
पण यात एक मुद्दा कोणाच्या लक्षात येत नाहीये, म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडलाय त्याबद्दल की रशिया जर आता युक्रेनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांना मात देताना दिसतोय, अशा वेळी रशियासारख्या राष्ट्राला एक जबाबदार राष्ट्र म्हणून ओळखलं जातं, मग अशा राष्ट्राला अण्वस्त्र त्याची धमकी का द्यावी लागली? त्यांना खूप मोठ्या प्रमाणात समोरून प्रतिकार होतोय म्हणून, की जगावर प्रेशर आणायचंय, अमेरिकेसारख्या किंवा नाटोसारख्या देशांवर प्रेशर आणायचंय म्हणून?
नाटो आणि अमेरिकेवर प्रेशर आणण्यापेक्षा त्यांना युक्रेनवर प्रेशर आणायचं आहे की ते त्यांना सांगू इच्छित आहेत की बाबा तुम्ही जर न्यूक्लिअर वेपन वापरण्याचा विचार जरी केला तरी तुम्ही आमच्यावर मारू शकत नाही, पण आम्ही तुमच्यावर मारू आणि दोन्ही बाजूंनी मारू, म्हणजे रशियाच्या बाजूनी पण मारू आणि बेलारूसच्या बाजूनी पण मारू.
हम्म.
त्यामुळे संपूर्ण युक्रेन चा म्हणजे बर्बाद होऊन दिला आहे.
हम्म.
दुसरं म्हणजे त्यांनी अमेरिकेला आणि नाटो राष्ट्रांना धमकी दिलेली आहे की बेलारूसच्या सीमेवर नाटो राष्ट्र जी छोटी छोटी राष्ट्र आहेत 12, जी रशियामधनं 1992मध्ये बाहेर पडली होती, तिथे नाटो आलेली आहे, त्यांना नाटोनी पंखाखाली घेतलेला आहे, तिथपर्यंत वेपन येऊ शकतात. तर ते म्हणतात की तुम्ही जर तिथे जरी आले तर तुमची जी सेना तिथे आहे त्यांच्यावर आम्ही बेलारूसमधनं हल्ला करू शकतो.
हम्म.
त्यामुळे दोघांनाही त्यांनी आपल्या टाचेखाली रगडलेलं आहे.
बर, पण आता तुम्हाला वाटतं की जर समजा आणखी परिस्थिती गंभीर बनली, चर्चेतून मार्ग निघाला नाही, तर अशा वेळी फ्रान्सकडून दिली जाणारी धमकी, नाटो देशांकडून होणाऱ्या हालचाली, ते सुद्धा कुठेतरी शेवटी, कारण त्यांच्या क्रेडिबिलिटी क्रायसिसचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच्यासाठी ते पुन्हा उतरू शकतात या युद्धात, अशी काही शक्यता दिसते तुम्हाला?
नाही सर, मला शक्यता वाटत नाही, कारण दोन गोष्टी आहेत.
हम्म. हम्म.
याचा करता सवरता जो आहे तो अमेरिका आहे.
हा.
अमेरिका प्रत्यक्ष युद्धभूमीपासून हजारो किलोमीटर दूर आहे.
हम्म.
फ्रान्स, जर्मनी, ब्रिटन हे युद्धभूमीपासनं फक्त 2,000 ते 3,000 किलोमीटर दुरीवर आहेत.
हम्म.
त्यांना बेचिराख करणं हे रशियाला अतिशय सोपं जाणार आहे, पण अमेरिकेला करणं जाणार नाही.
हम्म.
त्यामुळे अमेरिकेने जे मागे केलं होतं व्हिएतनाममध्ये किंवा कोरियामध्ये, की ज्या वेळेला चीननी आणि रशियाने अणुयुद्धाची धमकी दाखवली त्यावेळेला यांनी 38 पॅरललवर सीजफायर केलं, तसंच इथे सुद्धा ते करू शकतात.
हा. हा.
त्यामुळे युक्रेन त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही यापुढे तरी. आतापर्यंत ठेवला, चुकी झाली असेल, बरोबर असेल, ते त्यांचं धोरणच ठरवेल, पण माझ्या मते तरी याच्यानंतर युक्रेन त्यांच्यावर विश्वास नाही ठेवणार.
हा. नक्कीच. सर, तुम्ही सोबत राहाच. आता एक महत्त्वाची बातमी आपल्याकडे.